श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे जे उपवास केले जातात तर याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हा उपवास कोणी करावा, कसा करावा, त्याचप्रकारे हा उपवास कधी सोडावा, उपवासाला काय खावे काय खाऊ नये, उपवास सोडताना कोणते पदार्थ खावेत, त्याचप्रमाणे आपण उपवास केला परंतु काही नियम जर पाळले नाहीत तर आपल्याला व्रताचे कोणतेही फळ मिळणार नाही. त्यामुळे उपवास सोडताना काही नियम आहेत तर ते नियम कोणते अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिन्याला श्रावणा इतके महत्त्व आहे. श्रावण महिना जेवढा पवित्र मानला जातो तर तेवढाच पवित्र हा मार्गशीर्ष महिना आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत केले जाते. हे व्रत लक्ष्मी प्राप्ती आणि ऐश्वर्य प्राप्तीसाठी केले जाते. आपल्या जीवनात सुख, सौख्य, समाधान, धनवैभव, संपत्ती आणि ऐश्वर्य प्राप्त व्हावे म्हणून प्रत्येक घरामध्ये हे व्रत मोठ्या श्रद्धेने केले जाते. श्री महालक्ष्मीचा आपल्यावरती आशीर्वाद कायम राहावा, आपल्या घरामध्ये तिचे कायमचे वास्तव्य राहावे म्हणून हे व्रत केले जाते. सर्व सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करतात. त्याचप्रमाणे कुमारिका, पुरुष, विधवा स्त्रियासुद्धा हे व्रत करू शकतात. गुरुवारी लवकर उठून नित्यकर्मे व स्नान आटोपून गुरुवारचा पूजाविधी केला जातो, उपवास केला जातो. यावर्षी मार्गशीर्ष महिना जो आहे तर त्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत. कधी कधी मार्गशीर्ष महिन्याचे 5 गुरुवारसुद्धा येत असतात, परंतु यंदा 2024मध्ये 4 मार्गशीर्ष गुरुवार हे आलेले आहेत. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 2 डिसेंबरला होणार आहे आणि पहिला गुरुवार जो आहे तर तो 5 डिसेंबरला आहे आणि शेवटचा म्हणजे चौथा गुरुवार जो आहे तर तो 26 डिसेंबरला आहे. तर 4 गुरुवारी आपल्याला उपवास जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपवास आपण कशा प्रकारे करायचा आहे, हा उपवास कोण कोण व्यक्ती करू शकतात, उपवासाला काय खावे काय खाऊ नये तर हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात अगोदर पाहूया हा उपवास कोण कोण करू शकते. तर उपवास जो आहे जी व्यक्ती व्रत करते तर त्या व्यक्तीने करायचा आहे. घरातील इतर व्यक्ती ज्या आहेत तर त्यांना जर उपवास करण्याची इच्छा असेल तर त्या व्यक्तीसुद्धा हा उपवास करू शकतात. आता पुरुषसुद्धा हा उपवास करू शकतात, सौभाग्यवती स्त्रिया हा उपवास करू शकतात, कुमारिकासुद्धा मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास करू शकतात. त्याचप्रमाणे ज्या विधवा स्त्रिया आहेत तर त्यासुद्धा हा उपवास करू शकतात. काही कारणाने जर आपल्याला गुरुवारची पूजा मांडता आली नाही, जर काही अडचण असेल आणि जर आपल्याला ती पूजा मांडणे शक्य नसेल तर एक वेळ पूजा नाही मांडली तरी चालेल, परंतु तुम्ही उपवास जो आहे तर तो करू शकता. मनापासून जर इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच हा उपवास करू शकता. असं कोणतंही बंधन नाही की अमुक अशा व्यक्तीनेच हा उपवास करावा. एका घरामध्ये कितीही व्यक्ती हा उपवास करू शकतात. जी व्यक्ती पूजा मांडणार आहे तर ती व्यक्ती तर हा उपवास करूच शकते, परंतु इतर ज्या व्यक्ती आहेत तर त्यांनी जरी हा उपवास केला तरीसुद्धा चालेल. आता हा उपवास कधी करायचा आहे आणि कधी सोडायचा आहे, तर उपवास जो आहे तर तो दिवसभर करायचा आहे आणि हा उपवास सायंकाळी सोडायचा आहे. सकाळपासून उपवास करून सूर्यास्तानंतर हा उपवास सोडला जातो. उपवास सोडण्यापूर्वी आपल्याला देवीची पूजा करायची आहे, आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे गाईला घास जो आहे तर तो द्यायचा आहे आणि त्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. आता हा उपवास निर्जली करावा तर असं अजिबात नाही, आपल्याला जमेल तसा हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. अगदी ज्या गर्भवती आहेत तर त्यासुद्धा आपली तब्येत सांभाळून हा उपवास करू शकतात. तुम्ही फक्त दूध आणि फळे तर हे खाऊन सुद्धा हा उपवास करू शकता. त्याचप्रमाणे उपवासाचे पदार्थ जसं की खिचडी असेल, वेपर्स असेल तर हे सुद्धा आपण खाऊ शकतो. आपल्या तब्येतीला सांभाळून आपल्याला हा उपवास करायचा आहे, कारण जर आपली तब्येत चांगली असेल तरच आपण पूजापाठ व्यवस्थित करू शकतो. त्यामुळे उगीचच आपल्याला निर्जला उपवास करायचा म्हणून काहीही न खाता पिता आपल्या तब्येतीवरती त्याचा परिणाम होईल तर असा उपवास आपल्याला अजिबात करायचा नाही. तब्येतीकडे दुर्लक्ष अजिबात करायचं नाही, तर आपल्याला तब्येत सांभाळून हा उपवास करायचा आहे. कारण आपण उपवासाला काय खातो किंवा काय खात नाही यापेक्षा आपण एखादं व्रत किंवा एखादा उपवास किती श्रद्धेने करतो, निष्ठेने करतो तर हे महत्त्वाचं आहे. मार्गशीर्ष हा थंडीचा महिना आहे आणि थंडीमध्ये भूक जी आहे तर ती जास्त लागते आणि आपल्या शरीराला एनर्जीची सुद्धा गरज असते. त्यामुळे आपल्याला हा उपवास जो आहे तर तो पदार्थ खाऊनच करायचा आहे. आता तुम्ही कोणकोणते पदार्थ उपवासाला खाऊ शकता तर खिचडी असेल, वेपर्स असतील, राजगिरा लाडू, खजूर, त्याचप्रमाणे गूळ शेंगदाणे, दूध, फळे, तर या पौष्टिक ज्या गोष्टी आहेत तर त्या आपण खाऊ शकतो. आपले मन किती पवित्र आहे, किती निर्मळ आहे तर हे महत्त्वाचं आहे. आपल्याला या दिवशी कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणाबद्दलही मनामध्ये वाईट भावना आणायची नाही, कोणालाही वाईट बोलू नये, कोणालाही दुखवायचं नाही, त्रास द्यायचा नाही, त्याचप्रमाणे महिलांचा अनादर करायचा नाही. तर हे नियम पाळायचे आहेत, परंतु उपवासाला आपण उपवासाचे पदार्थ खाऊ शकतो. आता हा उपवास जो आहे तर तो आपल्याला कसा सोडायचा आहे तर बघा, काही जणी काय करतात की ही जी पूजा आहे तर ती सकाळी मांडतात, परंतु ज्यांना सकाळी वेळ नाही, कामाची गडबड असते, तर त्यांनी संध्याकाळी जरी ही पूजा मांडली तरीसुद्धा चालते. सूर्यास्तानंतर आपल्याला देवीजवळ दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, देवीला हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे, देवीची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि यानंतर उपवास सोडायचा आहे. आणि उपवास सोडण्या अगोदर गाईला घाससुद्धा द्यायचा आहे. आता नैवेद्य जो आपण दाखवणार आहोत तर यामध्ये आपल्याला सात्विकच नैवेद्य बनवायचा आहे. ज्या पदार्थाने आपण उपवास सोडणार आहोत, म्हणजे जे पदार्थ उपवास सोडण्यासाठी आपण खाणार आहोत तर याचाच नैवेद्य दाखवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला सात्विक अन्नपदार्थाचाच समावेश करायचा आहे. या महिन्यामध्ये मांसाहार, अंडी, मटण, मासे हे सर्व वर्ज्य करायचं आहे. त्याचप्रमाणे काही भागामध्ये कांदा लसूण सुद्धा वर्ज्य केला जातो. म्हणजे आपण जी भाजी बनवतो त्यामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. आपण जो नैवेद्य दाखवणार आहोत त्यामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जिरे जे आहेत तर ते सुद्धा खाल्ले जात नाही, त्यामुळे फोडणीमध्ये जिऱ्याचा वापर सुद्धा करायचा नाही. आपली जशी पद्धत आहे, आपली जशी परंपरा आहे तर त्यानुसार आपल्याला या गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळायच्या आहेत. परंतु शक्यतो मार्गशीर्ष गुरुवारी कांदा लसूण विरहित आपल्याला भोजन जे आहे तर ते बनवायचं आहे. जरी उपवास नसेल तरीसुद्धा कांदा लसूण जो आहे तर तो आपल्याला खायचा नाही. त्याचप्रमाणे इतर दिवशी आपण कांदा लसूण जो आहे तर तो खाऊ शकतो, परंतु उपवास सोडण्यासाठी आणि देवीच्या नैवेद्यासाठी आपण जे भोजन बनवणार आहोत तर त्यामध्ये चुकूनही कांदा लसणाचा वापर करू नये. तसेच जो नैवेद्य आपण देवीला दाखवणार आहोत तर तोच नैवेद्य खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. आता उपवास सोडायला आपण कोणते पदार्थ बनवू शकतो तर चपाती, भाजी, वरण भात, पालेभाज्या, गोडाचा एखादा पदार्थ जसं की खीर जी आहे तर ती माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. मग तुम्ही शेवयाची किंवा रव्याची, तांदळाची खीर बनवू शकता. त्याचप्रमाणे श्रीखंड, पापड, भजी तर असा नैवेद्य आपण बनवू शकतो आणि हेच आपण भोजन जे आहे तर ते ग्रहण करून उपवास जो आहे तर तो सोडू शकतो. परंतु चुकूनही जेवणामध्ये तामसिक अन्नपदार्थ नसावेत तरच आपल्याला व्रताचे फळ जे आहे तर ते मिळेल. कारण तामसिक पदार्थाच्या सेवनामुळे आपल्यामध्ये नकारात्मक गोष्टींची वाढ होते. दिवसभर आपण उपवास करत असतो, त्यामुळे रात्री पचायला हलके जेवण आपल्याला बनवायचं आहे. कडधान्य जे आहेत तर ती पचायला जड असतात आणि दिवसभर आपलं पोट जे आहे तर ते उपाशी असते, त्यामुळे आपल्याला कडधान्य जे आहेत तर ती वापरून भाज्या बनवणे शक्यतो टाळायचं आहे. सात्विक आहार आपल्याला घ्यायचा आहे. आता उपवास सोडताना काही नियमांचं पालन करायचं आहे, जसं की तुम्ही एकदा उपवास सोडायला बसला की विनाकारण कोणाशीही बोलू नये, मन शांत ठेवायचं आहे, मनामध्ये आपल्याला महालक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तसेच एकदा उपवास सोडायला बसल्यावर मध्येच उठायचं नाही आणि एकदा उपवास सोडल्यावर तासभर आपल्याला काहीही खायचं प्यायचं नाही. मोबाईलवरती बघत किंवा TV बघत असा उपवास आपल्याला सोडायचा नाही, कारण मोबाईल स्क्रीनवरती किंवा TV स्क्रीनवरती बऱ्याच वेळेला निगेटिव्ह गोष्टी येतात आणि ती नकारात्मकता आपले मन आणि आपल्या शरीरामध्ये सुद्धा निर्माण होते. म्हणून आपल्याला TV बघत किंवा मोबाईल बघत उपवास सोडायचा नाही. उपवास सोडल्यावर आपल्याला ताटामध्ये शिल्लक अन्न ठेवायचं नाही. आपल्याला जेवढं जेवण हवं आहे तर तेवढंच आपल्याला वाढून घ्यायचं आहे. तर असे काही नियम आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहेत.